मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्याध्यापकाची कर्तव्य, कामे व जबाबदाऱ्या पाहणार आहोत. मुख्याध्यापकाची शैक्षणिक बाबीविषयक कर्तव्य. मुख्याध्यापक पदाकरिता शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या कार्यभारानुसार इयत्ता 9वी व 10वीच्या अध्यापन करील व त्या विषयाचे पेपर तपासतील. शाळेतील शिक्षकांच्या अध्यापनाच्या कामावर पर्यवेक्षण करतील. शाळेतील अध्यापनाचे व सहशालेय कार्यक्रमाचे नियोजन करील व त्याचे वार्षिक नियोजन करून शिक्षकामध्ये समान वाटप करील. विषयाच्या अध्यापनाचे नियोजन करताना अनिवार्य विषय व वैकल्पिक विषय यांचे वाटप सर्व शिक्षकामध्ये समानरित्या करील. शाळेचे वर्गवार वेळापत्रक मंडळाने निर्धारित केलेल्या अभ्यासक्रमानुसार विहित केलेल्या विषयनिहाय तासिकेनुसार तयार करील. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तो जबाबदार राहील. शाळेची शैक्षणिक गुणवत्ता वाढवून व ती टिकून ठेवण्यास जबाबदार राहील. सर्व वर्गाच्या सर्व परीक्षा चाचण्याचे नियोजन करील व त्यांचे आयोजन वेळेवर करील. प्रत्येक विषयाचे घटक नियोजन शिक्षकांकडून वेळेवर केले जाईल आणि घटक नियोजनानुसार अध्यापनाचे कामकाज चाललेले आहे हे पाहील. प्रत्येक शिक्षकाने तासिकानिहाय आवश्यक ते टाचन काढले आहे याची खात्री करील. आठवड्यातून शिक्षकांच्या व पर्यवेक्षकांच्या किमान 3 तासिकाचे निरीक्षण करील व लॉगबुकमध्ये नोंद ठेवील. तसेच विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेल्या गृहपाठ, स्वाध्याय व प्रात्यक्षिकांच्या कामाच्या वह्या यांची तपासणी शिक्षकांकडून वेळेच्या वेळी होईल असे पाहील. शासनाने विहित केलेल्या पाठ्यपुस्तके व अन्य साहित्याव्यतिरिक्त अन्य पुस्तके व साहित्य शाळेत वापरले जाणार नाही याची खात्री करील. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक वापरासाठी शालेय साहित्याची गणवेश, लेखन साहित्य इत्यादीसह खरेदी शाळेकडून केली जाणार नाही किंवा त्यासाठी कोणत्याही प्रकाशनाची किंवा कंपनीची शिफारस केली जाणार नाही किंवा विशिष्ट प्रकाशने किंवा कंपनीच्याच साहित्याची खरेदी किंवा विशिष्ट दुकानातून करावी अशा सूचना दिल्या जाणार नाहीत हे पाहील व त्यास जबाबदार राहील. तथापि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व आर्थिक हिताच्या दृष्टीने अपवादात्मक परिस्थितीत शालेय उपयुक्त अशा साहित्याची खरेदी शिक्षक पालक संघाच्या मान्यतेने करील. शासनाने विहित केलेल्या निकषांनुसारच विद्यार्थ्याची वर्गोन्नती दिली जाईल असे पाहील. त्याचप्रमाणे वर्गोन्नती देताना कोणत्याही शिक्षकाकडून गैरप्रकार किंवा अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेईल व जबाबदार राहील. शासनाने विहित केलेल्या प्रशिक्षित विषयक कार्यक्रमासाठी तसेच अन्य कार्यक्रमासाठी बैठकीच्या आवश्यकतेनुसार स्वतः उपस्थित राहील अथवा अन्य शिक्षकांना किंवा संबंधित कर्मचाऱ्यांना पाठवील. प्रशासकीय व आर्थिक बाबीविषयक कर्तव्य. स्वतः शाळामध्ये नियमितपणे व वेळेवर उपस्थित राहील व त्याचप्रमाणे सर्व कर्मचारी नियमितपणे व वेळेवर उपस्थित राहतील याची दक्षता घेईल. शाळेत गैरहजर राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी आपल्या हक्कांच्या मदतीने संपर्क ठेवतील. त्या विद्यार्थ्यांच्या गैरहजेरीचा आढावा घेईल. अनियमित उपस्थितींच्या कारणाची चौकशी करून विद्यार्थ्यांच्या नियमितपणे शाळेत उपस्थित राहण्याची व्यवस्था पालकांनी करावी यासाठी त्यांना मार्गदर्शन करील व आपल्या शाळेतील उपस्थिती वाढवण्यासाठी प्रयत्न करील. विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी अर्ज केल्यावर व सर्व बाबीची पूर्तता केल्यावर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा सर्वसाधारण नोंदीतील उतारे 8 दिवसाच्या आत देईल. माध्यमिक शाळा संहितेमध्ये विहित केलेल्या किंवा शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या नोंदवह्या व अभिलेखे या प्रकारे अद्ययावत ठेवून जतन करण्याची व्यवस्था करील. शाळामध्ये क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत विविध कला स्पर्धा किंवा अन्य स्पर्धा, सहशालेय कार्यक्रम आवश्यकतेनुसार आयोजित करील. आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छतेची व नीटनेटकेपणाची सवय लावील. मुख्याध्यापकाच्या जबाबदाऱ्या. सर्व शासकीय योजनांची विहित निकषानुसार अंमलबजावणी करील. शासनाने या नियमावलीमध्ये केलेल्या सर्व तरतुदी आणि माध्यमिक शाळा संहितेमधील सर्व तरतुदी यांचे पालन करील. शासकीय अनुदाने विहित निकषानुसार योग्य प्रकारे विनियोग करील व हिशोब ठेवील. शासनाने किंवा अन्य संस्थांनी प्रदान केलेल्या सर्व शिष्यवृत्त्या व शैक्षणिक सवलतीची रक्कम प्राप्त झाल्यानंतर त्याचे विद्यार्थ्यांना 1 महिन्याच्या आत वाटप करील व त्यांना हिशोब व विनियोग प्रमाणपत्र संबंधित प्राधिकाऱ्यास 1 महिन्याच्या आत सादर करील. मुख्याध्यापकाचे अधिकार. शाळा मान्यतेसाठी पत्रव्यवहार करणे, विद्यार्थ्याचे नाव दाखल करणे, पटावरून कमी करणे, परीक्षा, अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके याविषयी नियोजन करणे, शाळेतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करणे, नियमानुसार फी आकारणे, फी माफ करणे, शालेय सत्र, सुट्ट्या, शाळेचे तास ठरविणे, शिस्त आणि रजा नियम तयार करणे, अभिलेख नोंदवह्या आणि निरीक्षणे करणे, वेतन आणि वेतनेतर अनुदान याबाबत निर्णय घेणे, इमारत अनुदान, इतर अनुदान कार्यवाही करणे. मुख्याध्यापकांचे शैक्षणिक बाबीशी संबंधित कर्तव्य. मुख्याध्यापकाने स्वतः आदर्श शिक्षकाचे सर्व कर्तव्य कटाक्षाने पार पाडून शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन केले पाहिजे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना योग्य व परिणामकारक अध्यापन होणे तसेच त्यांच्या शारीरिक शिक्षणाबाबत देखील सर्वसाधारणपणे मुख्याध्यापक जबाबदार राहील. मुख्याध्यापकांनी शाळेत नियमित उपस्थित राहून शाळेच्या कामकाजाकडे पूर्ण लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. शाळेच्या वेळात त्यांनी कोणतेही खाजगी काम करण्यास प्राधान्य देणे अयोग्य आहे. कामकाजाच्या तासिका व उपस्थिती. ज्या शाळेत 20 तुकड्यापेक्षा कमी तुकड्या असतील त्या शाळेतील मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षकांनी 4, 8 व 10 तास अध्यापनाचे कार्य प्रति आठवडा केले पाहिजे. ज्या शाळेत 20 तुकड्यापेक्षा कमी तुकड्या असतील त्या शाळेतील मुख्याध्यापक व पर्यवेक्षक यांनी कमीत कमी 6 ते 12 तास अध्यापन कार्य करणे आवश्यक आहे. अध्यापन कार्याच्या व्यतिरिक्त वेळात मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक यांनी शिक्षकांच्या दैनिक पाठटाचनाची तपासणी करून त्यावर स्वाक्षरी करणे, शिक्षकांच्या वर्गात जाऊन त्यांच्या अध्यापन कार्याचे निरीक्षण करणे व त्यांच्या अध्यापन कार्यात ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी आढळतील त्या लॉगबुकमध्ये नोंद करून ते लॉगबुक संबंधित शिक्षकास दाखवून त्यावर स्वाक्षरी घेणे. प्रत्येक आठवड्यात मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक यांनी कमीत कमी 2 शिक्षकांच्या पाठाचे निरीक्षण करून त्यांच्या अध्यापन त्रुटीविषयी शिक्षकांशी चर्चा करणे. मित्रांनो, मुख्याध्यापकांच्या कार्य, जबाबदाऱ्या व कर्तव्याविषयीची ही PDF आपणास हवी असल्यास ही PDF आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे, तेथून डाउनलोड करून घ्यावे.